आता बातमी येते नवाब मलिकांसंदर्भातली. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये वाढ होती आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीसोबत कनेक्शन असल्याच्या कथित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी मलिकांना पुन्हा एकदा तुरुंगाची हवा खावी लागू शकते. Mumbai तल्या विशेष PMLA कोर्टाने मलिक आणि त्यांच्या कंपनीने दाखल केलेली निर्दोष मुक्तता याचिका फेटाळलेली आहे. त्यांच्या विरोधात आता आरोपपत्र दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली आहे. नवाब मलिकांवर दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकर, सलीम पटेल आणि डी कंपनीशी संबंधित आरोपी सरदार खानसोबत कट रचून कुर्ला इथल्या गोवावाला कंपाऊंडमधील मुनिरा प्लंबर या महिलेची 3 एकर जमीन बेकायदेशीरपणे मिळवल्याचा गंभीर आरोप आहे. यानंतर मनी लॉन्ड्रिंगद्वारे ती कायदेशीर करण्याचा प्रयत्न झाल्याचे तपासात उघड झालंय. न्यायालयाने नवाब मलिक यांना या प्रकरणी दोषी ठरवत आरोप निश्चित केले आहेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी 19 डिसेंबरला होणार आहे. या आरोप निश्चितीमुळे नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये आता चांगलीच वाढ झाल्याचं समोर येत आहे.